तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता हा व्हिडिओ होणार आहे एकदम फुल एन्जॉयमेंट आणि फुल मस्तीवाला आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर कारण चाललेलं आहे आपण आता तुम्हाला पाठच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही एक ट्रिप प्लॅन करतोय पोराची, चार ते पाच दिवसाची ट्रिप असणार आहे. तर ही ट्रिप असणार आहे आपली tirupati balaji, म्हणजे नवी mumbai to tirupati Balaji trip असणार आहे आपली. आणि आपल्यासोबत असणार आहे आपले पाच ते सहा फ्रेंड्स, म्हणजे पाच फ्रेंड आहेत मला पकडून सहा. तर आपल्याबरोबर येणार आहे रितेश, संकेत, अविनाश, अनुज आणि विघ्नेश. तर अशा प्रकारे आपली ही फुल एन्जॉयमेंटमधली आपली tirupati बालाजीचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ आपला होणार आहे तो तीन पार्टमध्ये होणार आहे मित्रांनो. पहिला होणार आहे तो आपला अं, Mumbai to Balaji train trip आपली ही होणार आहे फुल एन्जॉयमेंट. आपण जी ट्रेन ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये जी एन्जॉयमेंट करणार, फुल धमाल मस्ती करणार, तर ते दाखवणार आहे. तर मी झालेलो आहे का मित्रांनो, मी फुल रेडी झालेलो आहे. मी आपले जाणार आहे आपल्या ट्रॅक पॅन्ट आणि शर्टवरती, कारण ट्रेनमध्ये आपले फुल एक वीस ते चोवीस एकवीस तास आपल्या ट्रेनमध्ये जाणार आहे. त्यामुळे आपण जीन्स पॅन्ट हे गरमीमुळे मी काय ती घालू शकत नाही, त्यामुळे मी ती घेतली. आणि आपली बॅग पॅकसुद्धा झालेलं आहे. तर ह्या बॅगमध्ये ना माझा आणि अविनाशचे कपडे आहेत, कारण त्याकडे बॅग ना आम्ही दोघांनी एकच बॅग केली. माझी बॅग खूप मोठी आहे. तर अशा प्रकारे आमचे झालेलं आहे. माझ्या फोनचा चार्जर, आपने हा आपला स्पीकर. तर मी झालेलो आहे फुल रेडी. तर खाली जायचा आता संकेत येतोय, दहा मिनिटात आम्ही खाली जाऊ, कारण आमची चार पंचावन्नची कल्याण जंक्शनवरनं ट्रेन आहे. आता इथनं आम्ही ठाणे, ठाण्यावरनं कल्याणला आम्ही निघू लवकरच. पण तुम्हाला तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्ही ही सिरीज फुल एन्जॉय करा, कारण ह्या व्हिडिओमध्ये फुल ह्या सिरीजमध्ये फुल अल्टिमेटमध्ये आपल्याला एन्जॉयमेंट होणार आहे. कारण आपण फ्रेंड फ्रेंड पाच ते सहा दिवसासाठी चाललेलो आहे. आपला तीन पार्टमध्ये व्हिडिओ होणार आहे. पहिला पार्ट आपल्याला इथनं tirupati, दुसरा होणार आहे तो tirupati पाया पडून एक्सप्लोअर, आणि थर्ड होणार तो चेन्नई, म्हणजे आपण चेन्नई बीचला तिथे येऊन एक ते दोन दिवस राहणार आहे. अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ज्यांनी ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम I डीवरती अशा नवीन नवीन आपले जे इथे जाऊ तिथे आपले आपल्या जिथे काय करणार आहे ते सगळं टाकतो. तर तिथे आपली इंस्टाग्राम I D असेल तर जावा इंस्टाग्राम I Dila follow करा आणि व्हिडिओजला लाईक करा. तर चला आता आपण जाऊया खाली. खाली जायचा वेळ झालेला आहे आपल्याला, तर खूप उशीर व्हायला नको, कारण आपली पहिली ट्रेन आहे तर लांब जायचं आहे. तर ते काय एन्जॉयमेंट हे नको, त्यासाठी आम्ही लवकरच खाली जातोय. चला जाऊया.
उद्या खूप जागा आहे.
तर चला आपण आता चाललेलो आहे कल्याण स्टेशनला. अ रितेश, रितेश हा
हा, आम्ही चाललो स्टेशनला.
कुठल्या?
आम्ही चाललो आता रेणिगुंटाला डायरेक्ट.
अरे पण स्टेशनला कुठल्या चाललाय?
डायरेक्ट रेणिगुंटाला, डायरेक्ट गाडी पकडून जाऊ डायरेक्ट.
तर हे बघा, हा आपला रितेश, विघ्नेश शेळके, अनुज. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण आलेलो आहे कल्याण जंक्शनला. आता आपली ट्रेन येणार आहे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी येते. काय रितेश भाऊ तो बिझी आहेत. आणि हे बघा आपले अविनाश. काय मग अविनाश, कसं वाटतंय tirupatiला चाललायस
हा, तुला सोबत घेऊन चाललोय आम्ही.
का? आता हे कोण आहेत?
माझे मित्र आहेत.
गौरा गौरा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे.
एकच आहे का?
आपली ट्रेन झालेली आहे स्टार्ट.
एकच नंबर आहे का त्यांच्यामधलं?
तर आता आपण चाललेलो आहे रेणिगुंटा स्टेशनला. आता आपण उतरणार, म्हणजे आपल्याला कमीत कमी इथून लागणार आहे सतरा ते अठरा तास.
हा मग हो, पण त्यांचा नंबर.
तर हे बघा, हे आपले दोन आणि इथं संकेत झोपलेला आहे. तर थोड्या वेळाने आपण भेटू परत.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आज आमची सकाळ झालेली आहे.
आता वाजलेले आहेत साडे दहा.
हे दहा वाजलेत, सगळे फ्रेश वगैरे झालेत आणि बस चालू आहे प्रवास, होतोय व्यवस्थित. दोन वाजेपर्यंत पोहोचू आम्ही.
खाऊन पिऊन मस्त ही गाणे ऐकून.
हे हे पोरं इथं आपली सगळी चाललेत. आणि आता एक गडी गेलाय बाहेर, तो मला वाटतं हात धुवायला गेला असेल. एवढंच चाललंय, बाकी काय अजून सांगत राहू आम्ही तुम्हाला थोडं थोडं, बरोबर की नाही?
हा,
बरं, तुम्हाला काय तुम्हाला काय म्हणायचंय?
आम्हाला काय नाही, आम्ही खातोय बघा भाकरवडी. निवांत गाणे ऐकत आहे, इथं स्पीकर पाडतोय. अनुज अंगातले मस्ती अनुजच्या बघा, ह्याच्या अंगातले मस्ती, हा मुद्दाम पाडतोय बघा स्पीकर इथं. तू खाना घेऊ खाना,
बस एवढंच. हा स्पीकर लावला इथं, गाणे गाणे ऐकत व्यवस्थित चाललोय, एवढंच.
एन्जॉयमेंट करत.
पाय काढ रे, पाय काढ.
बाकीचा प्रवास तुम्हाला पुढे दाखवतो, बाकीचा प्रवास तुम्हाला पुढे दाखवेल.
बाकीचा प्रवास आहे मग हळूहळू हळूहळू. आम्ही पण आहे, तुम्ही पण आहे. सगळे ते लागले दाखव.
राया सोडा सोडा राया आव्या खा आव्या. हे बघा मित्रांनो, आपला अविनाश खातोय कसा. परत बोल ना, परत बोलतोय की
ताडपदरीला आलो, ताड ताडपदरीला आलोय. आणि इथून मला वाटतं अजून किती वाजले आज? साडे दहा वाजलेत. अजून एक चार तासाचा प्रवास आपला. अडीच वाजता, दोन वाजता पोहोचतोय. तिथून आपण जाणार तिरुमालाला.
आणि हे बघा, इथं बघा,
तिरुमालाला संध्याकाळी रूम घ्यायची, झोपायचं निवांत, एक नंबर. आणि हे आपली पोरं.
हे बघा, हे
यो यो बघा, हे बघ, हे बघ, उठ. यो रोहन, यो अनुज, यो संकेत.
चपट्या चपट्या.
आणि आता काय एवढंच आहे. आता काय नाश्ता चाललाय, चालू द्या. तुम्ही पण जेवा, खात राहा मस्त. चला ठेवतो आता.
तर मित्रांनो नमस्कार. आता वाजले पावणे अकरा. तर आता आपण आहे ताड ताडीपत्री रेल्वे स्टेशन क्रॉस केलंय. आता कमीत कमी दोन दोन अडीच वाजता आपण रेणिगुंटा जंक्शनला पोहोचू. तर बाकीचे सगळे गेलेत बाहेर बसायला, मी बसलोय इथे गाणे ऐकत. आणि हे बघा साऊथचा व्ह्यू, साऊथ साईडचा व्ह्यू. काय पाणी ना, नुसतं ऊन, एकदम कडक ऊन आहे मित्रांनो. तर चला भेटूया आपण डायरेक्ट रेणिगुंटा रेल्वे स्टेशनला.
फायनली मित्रांनो, जी वेळ जी आपण वाट पाहत होतो ती आलेली आहे. कल्याण ते रेणिगुंटाचा आपला हा प्रवास समाप्त होत आलेला आहे. त्याचा पुढचा प्रवास आपण लवकरच पाहूया.
तर मित्रांनो फायनली आपण रेणिगुंटा स्टेशनला उतरलेला आहे. हे बघा आपलं रेणिगुंटा स्टेशन. आणि हे बघा आपली पोरं इथली.
हे बघा आपले मेन मेन कलाकार हे बघा. आणि हे बघा मित्र, आपण उतरलेलं रेणिगुंटा स्टेशन आणि ही आपली ट्रेन, ज्या ट्रेनने आतापर्यंत आपण वीस तासाचा प्रवास केला त्या ट्रेनने आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं. तर चला बाकीची जे काही बोलणं असेल ते आपण पुढं करू.
मित्रांनो, आणि हे अखेरकार आम्ही Tirupati ला पोचलेलो आहे. वीस तासाचा प्रवास, खडतर प्रवास, चालू बंद चालू बंद, एकदम एकदम म्हणजे वाईट वाईट हाल. तरी पण कशी तर कशी आपल्या लोको पायलटनी मला वाटतं एक तासभर कव्हर केला कसा तरी. दोनला पोचणार होतो आम्ही, दीडला आम्हाला पोचवलं त्याने. आलोय आता, बघूया काय होते पुढे. हे आपली पोरं सगळी इथं आलेत. हे बघा, सगळ्या चाललोय घेऊन. होईल होईल व्यवस्थित. आता जायचं कुठे? आता बस स्टॉपवर जायचंय, तिथून बस पकडायची Tirupati, Tirupati वरनं डायरेक्ट तिरुमलाला जायचं. तिथं रूम घ्यायची, झोपायचं मस्तपैकी. उद्या आंघोळीला जायचं, आंघोळ वगैरे करून केस वगैरे आपली सगळं दान करून निघायचं दर्शनाला. चला भेटूया परत.
तर मित्रांनो, आता आपण येतो रेणिगुंटा स्टेशनवरून आपण चाललेलो आहे Tirupati ला, कारण तिथे आपल्याला रूम लॉजवर आपल्याला राहावं लागेल, कारण आज संध्याकाळी आपल्याला लगेच जास्त असल्यामुळे आपल्याला लॉजवर राहावं लागेल. तर आता आपण चाललेलो ऑटोने. तर हे बघा, आता आपण आहे, आता आपण Tirupati मध्ये आहे. आता आपण ऑटोमधून चाललेलो आहे. तर ह्याला साडेचारशे रुपयामध्ये चाललेलो आहे आपण. तर हे बघू शकता तुम्ही बाहेरचं. तर आता बाकीचे आपण आहे ना, बाकीचं जे काय असेल ते आपण हॉटेलवर जाऊन बघूया. तर मित्रांनो, आता आपण फायनली Tirupati मध्ये एंटर झालेलो आहे, म्हणजे आपण Tirupati मध्ये आलेलो आहे. आता आम्ही आहे लॉजमध्ये. आम्ही लॉजमध्ये आता रूम घेतलेली आहे. ही रूम आम्हाला पडलेली आहे पर पर्सन तीनशे रुपये रूम पडलेली आहे. आम्ही आता थांबणार आहे, आता फ्रेश फ्रेश होणार मस्त की मग जाणार आम्ही Tirupati मध्ये. तिकीट जी पास आहेत आपल्या दर्शनाचे पास, ते बुक आता पास काढायला जाणार आम्ही. ते फ्री पास आहेत, आपल्याला आधार कार्ड लागेल, मग आपल्याला थांबून आपल्याला ते तिकीट मिळेल. मग आपल्याला टायमिंग आहे की उद्या आपल्याला दर्शन किती वाजता आहे, मग त्या टायमिंगला आपल्याला उद्या आपण रूम चेकआउट करून आपल्याला जावं लागेल. तर आता आपण फायनली इथे येऊन आलो आहे, फ्रेश झालो मस्तपैकी. खूप नेक्स्ट लेवल वाटतं Tirupati मध्ये आलेलं आहे. आज कधी वाटते की असे तिकीटं घेऊन आपण कधी दर्शनाला जातो, कधी आपण केस बीस दान करतोय असं वाटतंय. तर लवकरच आपण जाऊ इथून. तर मित्रांनो, तुम्हाला मी आपली रूम दाखवतो. ही आपली रूम आहे.
Hi guys.
हाय गाय. हा हो बघ, ह्याची मस्ती बघ. हे बघा आपले बारीक राव, मस्ती बघा यांची बघा. अरे अरे फ्रेश होऊन झालेलं आहे. आता आपण चाललेलो आहे तिकीट काढायला जायचंय. तर मी पूर्ण फ्रेश झालो आहे, तोंड बिंड फ्रेश एकदम झालं. आता आपण लिफ्टची वाट बघतोय, लिफ्ट बोलवतोय वर.
तर आपण जाऊया आता, तुम्हाला भेटूया संध्याकाळीच, कारण आता खूप कंडिशन डाऊन आहे, कारण वीस तास काय ट्रेनमध्ये प्रवास करून काहीच राहिलं नाही. तर तुम्हाला भेटूया फ्रेंड्स. फायनली आता आपण तिकीट बुक करायला आलेलो आहे. हॅलो हॅलो, पडला आता संकेत, हॅलो. तर आपण इथे आलेलो आहे तिकीट बुक करायसाठी. इथे आता कोणतीच लाईन नसल्यामुळे आपलं लवकर तिकीट बुक होईल, कारण दर्शनासाठी तिकिटासाठी लाईन असते इथे. तर बघू आता इथे टोकनला किती टाईम लागेल, कसा आहे, किती वेळ आहे. आपलं तिकीट बुक झालेलं आहे. तर आता आपण जाऊन रूमवरती म्हणजे आराम, फुल आराम करायचा आपल्याला. बघा आता आपण आल्यामुळे आता आपलं लवकरात लवकर आपलं तिकीट बुक झालं, त्यामुळे लवकर आपलं हे बघा आपले अशा पद्धतीचे दर्शनाचं तिकीट असल्यामुळे आपल्याला उद्या दर्शनास काहीच गरज नाही. आपल्याला सकाळी पाच वाजता रिपोर्टिंग टाइम द्यायचा आपल्याला, ते पाच वाजता रिपोर्ट. आता आपण आलेलो आहे लॉजवरती. आता आम्ही चाललोय रूमवरती. रूमची चावी मी घेतलेली आहे. रूममध्ये जातो, मस्त फ्रेश होतो. ही बघा आपली रूम, चारशे तीन रूम नंबर. फायनली आपण रूमवरती आलेलो आहे. हे बघा पोरांनी आलेल्या अवस्था काय केलेली आहे रूमची. इथं आपल्या बॅग्स, चप्पल्स इथे हे बघा, खूप एकदम मुलायम बेड आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे Tirupati माघारी लॉजवरती. तर आपला तिकीट आहे ते आपले बुक झालेले आहे. तर आता उद्या सकाळी आपल्याला पाचचं रिपोर्टिंग आहे. तर आता मी व्हिडिओ इथे संपवणार, ब्लॉग एडिट करायला बसणार, ब्लॉग एडिट करून अपलोडिंगला टाकणार. उद्या मी तो ब्लॉग पब्लिक करणार. सकाळी नऊ सव्वा साडेनऊला आपला ब्लॉग पब्लिक होत होतो, त्या टायमिंगला आपला हा ब्लॉग पब्लिक होणार. आणि फ्रेंड्स, ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की अजून जवळपास कोणत्या ठिकाणी फिरण्यासाठी आहेत, की इथे आपण Tirupati ला आलो आहे, आजूबाजूला कोणत्या ठिकाणी जे आपण अजून फिरू शकतो, आपल्याला टाईम आहे. तर आपण आपली इथं ब्लॉग आपल्या चार ते पाच दिवसासाठी आपल्या सुट्ट्या आहेत. आपण चार ते पाच दिवसाच्या ट्रिपसाठी आलेलो आहे. तर ह्या चार ते पाच दिवसात आपल्याला जवळपासचा कोणता एरिया फिरण्यासाठी आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड तुम्ही नक्की बघा. आपल्याला ही सिरीज पाच ते सहा दिवसाची सिरीज आहे आपली, म्हणजे आपले ह्या जेव्हा तीन ते चार ब्लॉग नक्की होतील. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या नवीन मजेदार आणि धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर भेटूया उद्या, बाय बाय.